शिर्डीमध्ये न्यास मंदिर विश्वस्त अधिवेशनामध्ये एक महत्त्वाचा ठराव सध्या पारित करण्यात आलाय. आठवड्यातून एक दिवस प्रत्येक मंदिरामध्ये सामूहिक आरती करण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय.
आलाय, काय त्याचा फायदा होईल हिंदू संघटित होण्यासाठी?
ते अनेक मंदिरांमध्ये जे इतर धर्मियांनी जे अतिक्रमण केलंय त्याला कुठे प्रतिबंध लागावा, हिंदू हा एकत्र यावा म्हणून आज आरतीचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. वक्फ बोर्डच्या संदर्भाने मी स्वतः जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या समोर दिल्लीला जाऊन तीन वेळेला आम्ही आमचा जो से आहे, साधारणतः महाराष्ट्रामध्ये एक हजार चारशे प्रकरणं अशी आहेत की जिथे मंदिरांच्या जागा या बळकवलेल्या आहेत. त्या संदर्भाने मीटिंगमध्ये अनेक विषय झालेत. आत्ता या समारोपाच्या सत्रामध्ये मी आत्ताच या ठिकाणी आलेलो आहे. जे विषय आपण पूर्व आमच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी मांडले, एक महत्त्वाचा विषय मला या संदर्भाने असा मांडायचा आहे. सरकारच्या ताब्यामध्ये असलेली मंदिरं जशी मोकळी व्हावीत त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये स्पेसिफिकली अनेक मोठ्या देवस्थानांवरती जिल्हा सत्र न्यायाधीश देखील अध्यक्ष आहेत, तर ते देखील सरकारने काढून घ्यावेत आणि मंदिरही भक्तांच्या आणि ट्रस्ट मेंबर्सच्या ताब्यात द्यावी अशी प्रामुख्याने मागणी आम्ही आत्ता समारोपाच्या सत्रामध्ये करीत आहोत.
तर मंदिरावरील सरकारी नियंत्रण काढून टाका अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते विनोद बन्सल यांनी केलेली आहे. तसंच याविषयी लवकरच देशव्यापी अभियान राबवलं जाईल असंही त्यांनी सांगितलंय. मंदिरावरील सरकारी नियंत्रण काढून टाका अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते विनोद बन्सल यांनी केलेली आहे.
विश्व हिंदू परिषद ने एक नई बड़ी कार्य योजना की घोषणा कर दी है. एक व्यापक जनजागरण अभियान विश्व हिंदू परिषद चलाएगा. इसकी घोषणा विश्व हिंदू परिषद के अंतर्राष्ट्रीय महामंत्री ऑर्गेनाइजेशन श्रीमान मिलिंद परांडे जी कल शाम को करने वाले हैं, जिसके माध्यम से देशव्यापी एक जागरण अभियान छेड़ा जाएगा, जिसके माध्यम से हम सरकारों को कहेंगे कि आपका काम मंदिर चलाना नहीं है, धार्मिक रीति रिवाज का पालन करना और उनकी सुरक्षा करना हिंदू समाज का काम है, इसलिए इसका प्रबंधन और नियंत्रण सारा हिंदू समाज के वरिष्ठ और श्रेष्ठ लोगों को दिया जाए.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.